नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
गणपती बाप्पा लवकर या असे म्हणत सर्वांनी गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप दिला. सागावेश्वर शिवमंदिरातर्फे भक्तगणांसाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी गणपती विसर्जनाची सोय केली होती. मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी त्याचा लाभ घेतला. गेली 6 वर्ष सागावेश्वर शिवमंदिर कृत्रिम तलाव विसर्जनाची सोय करीत असून शिस्तबद्धरित्या गणपती विसर्जन होत आहे. भाजप व सागावेश्वर शिवमंदिर यांच्या संयुक्त विद्यमानाने भक्तगणांसाठी कृत्रिम तलावाच्या विसर्जनाची सोय केली होती. सागावेश्वर शिवमंदिर नेहमीच चांगले उपक्रम राबवित असते. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार भाजप ग्रामीण मंडल उपाध्यक्ष व माजी सरपंच व सागावेश्वर शिवमंदिराचे अध्यक्ष कर्णमदन जाधव यांच्या पुढाकाराने सागावेश्वर शिवमंदिरात कृत्रिम विसर्जन तलावाचे आयोजन करण्यात आले होते. गणेश विसर्जनासाठी भक्तगणांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. भाजपचे माजी सरपंच व सागावचे अध्यक्ष कर्णमदन जाधव यांचे गणपती विसर्जनासाठी मोलाचे सहकार्य लाभले.
मी कर्णमदन जाधव, श्री सागावेश्वर मंदिराचे अध्यक्ष. आमचे मार्गदर्शक श्री रवींद्र चव्हाण, कॅबिनेट मंत्री साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रतिवर्षाप्रमाणे श्री सागावेश्वर शिव मंदिरामध्ये कृत्रिम तलावाचे आयोजन केले होते. इथे गेल्या वर्षीप्रमाणे भक्तगणांनी खूप लाभ घेतला. 1.5 दिवसाचे गणपती, 5 दिवस गौरी विसर्जन आणि 10 दिवसाचे जवळजवळ 300 गणपती इथे झालेले आहेत विसर्जन. आणि भक्तगणांचा खूप इथे जवळ पडल्यामुळे सोयीचं होतं, म्हणून त्यांचा उत्स्फूर्त इथे पाठिंबा देत. सांगा. श्री सागावेश्वर शिव मंदिर इथे प्रतिवर्षाप्रमाणे श्री नवरात्राचा उत्सवही धूमधडाक्यात साजरा होतो इथे. आणि ह्या वर्षी आमचा विचार दांडियाचं पण आहे, विचार आहे नवरात्र दांडियाचं ठेवण्याचा. नवरात्र उत्सवाचं सर्व भाविकांनी येऊन इथे देवीचं दर्शन घेऊन सर्व त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हां.
तो यहाँ पे हम विसर्जन के लिए आए थे, तो यहाँ पे सागेश्वर मंदिर है. यहाँ पे हमने आज बप्पा का विसर्जन किया 10 दिन का, तो बहुत अच्छा सुलभ है. यहाँ पे सब अच्छे से विसर्जन हो गया और जो भी इधर आएंगे तो व्यवस्था बहुत अच्छी थी. और कोई भी अगर चाहे तो घर का गणपति हो तो इसी तरह से विसर्जन करना चाहिए.
मोरया.